धुळ्यातील संदेशभूमीत पार पडला संदेश मेळावा, तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तींचं वितरण, आनंद सैंदाणे आणि समितीचं सुरेख नियोजन. महादेव परदेशींच्या नेतृत्वात भाजीपाला विक्रेत्यांसह फेरीवाल्यांचा मोर्चा, मनपासमोर ठिय्या, चर्चेतून तोडगा काढण्याचं आयुक्तांचं आश्वासन. मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने धुळ्यातील एकविरा देवी मंदिरात महाआरती, मराठा आरक्षण आंदोलकांची उपस्थिती. आणि महसूल सप्ताहाचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते झाला शुभारंभ, नियोजन सभागृहात कार्यक्रम संपन्न, उत्कृष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांचा केला गौरव. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वास्तव्य लाभलेल्या dhule शहरातील संदेशभूमी येथे एकतीस जुलै रोजी संदेश मेळावा आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या पंचधातूच्या मूर्तींचं वितरण सोहळा पार पडला. संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन समितीच्या वतीनं अध्यक्ष आनंद सैंदाणे यांच्या आणि समितीच्या सुरेख नियोजनातून पार पडलेल्या या कार्यक्रमाला विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे, गगन मलिक फाउंडेशनचे संस्थापक तथा अभिनेते गगन मलिक यांची प्रमुख उपस्थिती होती. एकतीस जुलै एकोणीसशे सदतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामानिमित्तानं आले असता dhule शहरातील तत्कालीन ट्रॅव्हल्स बंगलो अर्थात आताची संदेशभूमी येथे बाबासाहेबांनी दोन दिवस मुक्काम केला होता. याच्या नोंदी आणि पुरावे यांच्या आधारे संदेशभूमीला शासकीय स्मारकाचा दर्जा प्राप्त होण्यासाठी संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन समितीचे प्रमुख आनंद सैंदाणे शासन दरबारी पाठपुरावा करीत आहेत. त्यांच्या पाठपुराव्याला शासनाच्या माध्यमातून यश मिळवून देण्यासाठी लवकरच मंत्रालयीन स्तरावर संबंधित विभागांच्या बैठका समितीसोबत घेऊन संदेशभूमीचा शासकीय स्मारकाचा प्रश्न मार्गी लावू, असं आश्वासन विधानसभा उपाध्यक्ष बनसोडे यांनी आपल्या भाषणातून दिलं. यावेळी अभिनेते गगन मलिक यांचं सहकार्य आणि संकल्पनेतून थायलंड येथून आणलेल्या तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पंचधातूच्या मूर्तींचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला ॲडव्होकेट मधुकर भिसे, भंते आनंद, भंते महाआनंद यांच्यासह अन्य मान्यवर, भिक्खू संघ तसेच समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संदेशभूमी संरक्षण समितीचे अध्यक्ष आनंद सैंदाणे आणि सर्व समिती सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संदेश भूमीवरती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कमिटीने, या समितीने सर्वप्रथम मला आमंत्रित केलं, त्याबद्दल कमिटीचे मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
खरं बघितलं तर या पवित्र पवित्र भूमीमध्ये आज येण्याचा म्हणजे माझ्या आयुष्यातला हा पहिलाच दिवस आहे. त्यामुळं आज या ठिकाणची जी उपस्थिती आहे माझ्या आयुष्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची गणली जाणार आहे. आणि योगायोग असा आहे की महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष म्हणून आज मी या ठिकाणी खरं तर उभा आहे. गेली अनेक वर्षापासून या संदेश भूमीच्या संदर्भात जी कमिटी धुळ्यामध्ये काम करते त्यांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न असं आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी कोर्टाच्या कामाच्या निमित्तानं आलेले असताना पी डब्ल्यू डीची ही जागा आणि ह्या जागेमध्ये त्यांनी ते वास्तव्य केलं. ज्या महामानवाने भारताला संविधान दिलं त्या संविधानाच्या आधारेच आज या ठिकाणी मी उभा आहे. त्यामुळं खरं तर हा आजचा दिवस माझ्यासाठी खरं भाग्यच आहे. आणि विशेष म्हणून या ठिकाणी जे आमचे बांधव उपस्थित आहे त्यांना मी थोडक्यात विधानसभा उपाध्यक्ष पदाची काय जबाबदारी असते आणि विधानसभा उपाध्यक्ष पदानी एखादी गोष्ट जर एखादा विषय किंवा एखादा ठराव जर करायचं झालं तर विधानसभा उपाध्यक्षाच्या अंडरमध्ये जर तो ठराव केला तो शासनाला पारित करण्याशिवाय पर्याय नसतो. ज्या महत्त्वाच्या घटनेसाठी आमचे बांधव अडतीस वर्षानंतरही आताही जे बाबासाहेबांनी या ठिकाणी वास्तव्य केलं होतं त्या वास्तव्याला, त्या जागेला एक पवित्र ठिकाण मानून या ठिकाणाची महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक तीर्थक्षेत्र म्हणून आणि तीर्थक्षेत्राच्या नंतर त्याला एक स्मारकाचा दर्जा देण्याचा मानस या कमिटीचा आहे. तुम्हाला एक कल्पना देतो की आतापर्यंत महाराष्ट्र शासनाच्या वतीने एकोणचाळीस राष्ट्रीय स्मारके डिक्लेअर केलेली आहेत, म्हणजे जाहीर केलेली. आज योगायोग आहे, मी भाग्यवान आहे, मी आज तुमच्या समक्ष या पवित्र दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे. मी या गोष्टीचं आज या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की पुढच्या आठवड्यामध्ये आमच्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने याची सुनावणी ही माझ्या दालनामध्ये लावली जाईल. आणि ह्या ह्या दालनामध्ये असं जे दालनामध्ये विषय होणार आहे त्या विषयाचं विस्तृत प्रसारण मी या ठिकाणीच करतो की कमिटीच्या वतीने जी मान्यता किंवा कमिटीने जी मागणी केलेली हे चाळीसावे राष्ट्रीय स्मारक आणि तीर्थक्षेत्र म्हणून शासनाच्या वतीने जाहीर करावं आणि त्यासाठी जो काही निधी लागणार आहे तो निधी शासन या ठिकाणी दिला जाईल, असे मी या ठिकाणी ठामपणे आपल्या सर्वांच्या साक्षीने आज आश्वासन देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महापालिका आणि police प्रशासनाने गेले तीन आठवडे ते महिनाभरापासून भाजीपाला विक्रेते, फेरीवाल्यांचे घरदार संसार उद्ध्वस्त करण्याचं काम केलं आहे. डाकू नक्षलवाद्यांचं सरकार पुनर्वसन करतं, आम्हाला पोटाची खळगी भरण्यासाठी रस्त्याच्या कडेला थोडीशी जागाही प्रशासन देऊ शकत नाही का, असा रोकडा सवाल करताना जोपर्यंत फेरीवाला प्रश्नावर तोडगा निघत नाही तोपर्यंत आहे त्या जागांवरच पट्टे मारून दोन पाट्या ठेवून आम्हाला व्यवसाय करू द्या, अशी आग्रही मागणी व्हेजिटेबल मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक महादेव परदेशी यांनी केली आहे. आग्रा रोड पाचकंदीलसह देवपुरातील दत्तमंदिर चौक, आग्रा रोडवरील भाजीपाला विक्रेत्यांसह फेरीवाल्यांना अतिक्रमणाचा मुद्दा पुढे करीत महापालिका प्रशासन आणि पोलिसांनी हुसकावून लावलं. आग्रा रोड आता मोकळा श्वास घेत असला तरी या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. दोन दिवसांपूर्वी दत्त मंदिर चौकात रस्त्यालगत भाजीपाला विक्रेत्यांना हटविण्यावरून मनपा, police प्रशासन आणि भाजीपाला विक्रेत्यांमध्ये वाद झाला. त्या वादातून एका महिलेला मारहाण केल्याचा आणि भाजीपाला रस्त्यावर फेकल्याचा आरोप झाला. फेरीवाल्यांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन महादेव परदेशी यांनी एक ऑगस्ट रोजी बंदची हाक दिली होती. शहरातील जवळपास सर्वच भाजी मंडईंमध्ये शुकशुकाट दिसत होता. भाजीपाला विक्रेते, फेरीवाला महादेव परदेशींच्या नेतृत्वात आपल्या न्याय्य मागण्यांसाठी एकवटले. महादेव परदेशींच्या नेतृत्वात एक ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता मोर्चाला सुरुवात झाली. खंडेराव मंदिरापासून आग्रा रोड मार्गे पारोळा रोड, महापालिकेची जुनी इमारत आणि त्यानंतर मनपाच्या नव्या इमारतीजवळ जाऊन मोर्चा धडकला. या ठिकाणी मोर्चेकऱ्यांनी सुमारे तासभर ठिय्या दिला. व्यवसायासाठी आम्हाला जागा द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा, अशा जोरदार घोषणा मनपा प्रशासनाविरोधात मोर्चेकऱ्यांनी दिल्या. माध्यमांशी बोलताना महादेव परदेशी म्हणाले की, आम्ही आयुक्तांशी चर्चा करताना त्यांना सांगितलं की जोपर्यंत फेरीवाल्यांच्या प्रश्नावर तोडगा निघत नाही तोपर्यंत आम्हाला आहे त्या ठिकाणीच आमच्याच जागेवर व्यवसाय करू द्या. रस्त्यालगत पांढरे पट्टे मारून त्याच्या आत किमान दोन पाट्या ठेवून या व्यावसायिकांना व्यवसाय करू द्या, अशी मागणी त्यांच्याकडे केली आहे. आमदार, जिल्हाधिकारी, police अधीक्षक, बांधकाम विभाग यांची संयुक्त बैठक घेऊन लवकरच या प्रश्नावर तोडगा काढू, असं मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी आश्वस्त केल्याचं महादेव परदेशी यांनी सांगितलं. या मोर्चात महादेव परदेशी, माजी नगरसेविका मायादेवी परदेशी, माजी नगरसेवक भिकन वराडे, उमेश महाजन, प्रमोद चौधरी, सागर वाघ, पांडुरंग माळी, देविदास बडगुजर, जितू चौधरी, सुनील फुलपगारे, ईश्वर माळी, दीपक धात्रक, पंढरीनाथ वाघ, अनिता मिस्त्री, शरद चौधरी, जमील अहमद, इलियास खाटीक, विजय नागमोती, शामू परदेशी, योगेश परदेशी, सुरेश पाल, गणेश सोनार, पंडित सोनार, सुनील मराठे, आनंद वाडिले, राहुल वाडिले, आसिफ अन्सारी, अनिल कोळी, यशवंत चव्हाण, सुभाष पाटील, पवन सरग, नारायण चौधरी, दीपक करपे, रोहित शिरुडे, शाहरुख शेख, बळवंत चव्हाण, प्रमोद सोनार, लक्ष्मण माळी, शरीफ बागवान, आवेश बागवान, फारुख बागवान, फिरोज खान, सलीम खाटीक, मुश्ताक शेख, शाहिद सय्यद, आरिफ शेख, इरफान शेख यांच्यासह मोठ्या प्रमाणात भाजीपाला विक्रेते, फेरीवाले सहभागी झाले होते. कायदा सुव्यवस्थेसाठी शहर police ठाण्याचे पी आय दीपक पाटील, चाळीसगाव रोडचे पी आय सुरेशकुमार घुसर यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा मोर्चासोबत तैनात होता.
आमचं म्हणणं आहे, जो जोपर्यंत समाधानकारक काही तोडगा निघत नाही तोपर्यंत सर्व लोडगाडीधारक, पथारीधारक यांना सफेद पट्टे मारून द्या, किमान दोन दोन पाट्या ठेवून त्यांना उदरनिर्वाह करण्यासाठी आपण परवानगी द्या, मदत करा, या मागणीसाठी आम्ही आलेलो आहेत. आयुक्त मॅडमांनी सांगितलं की आपण लोकप्रतिनिधींना बोलवतो, कलेक्टर, डी एस पी, बांधकाम विभागाचे आमदार या सर्वांना बोलवून आपण संयुक्तिक बैठक घेऊ आणि त्याच्यातून आपण मार्ग काढू, अशा पद्धतीने ते बोलले. आम्ही त्यांना मागणी केली की जोपर्यंत त्याच्यात योग्य मार्ग निघत नाही तोपर्यंत सर्वांना आपल्या आपल्या जागेवर मागं सरकून बसायला परवानगी द्या.
मोर्चा काढण्यात आलेला होता किरकोळ भाजीपाला विक्रेत्यांचा, लोडगाडी धारकांचा. तर त्याच्यात प्रमुख मुद्दा हा होता, गेल्या महिनाभरापासून प्रशासनाने जो गोरगरीब जनतेला जो त्रास देणं लावलेला आहे, त्यांच्या पोटा पाण्याचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, एक महिन्यापासून त्या लोकांचं दुकान पुरं उदरनिर्वाह बंद झालेला आहे. तर आजची मोर्चा काढून सनी आज आमची एकच मागणी होती प्रशासनाला की जोपर्यंत याच्यावर पर्यायी तोडगा निघत नाही तोपर्यंत प्रशासनाने जे गोरगरीब लोक आहेत, जे लोडगाडी धारक आहेत, किरकोळ भाजीपाला विक्रेता आहेत, त्यांना आहे त्या जागेवर व्यवस्थित प्रमाणे समज देऊन सनी त्याच्यावर जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत त्यांचा व्यापार व्यवसाय चालू द्यावा आणि त्याच्यावर एक चांगल्या प्रकारे तोडगा काढून त्यांच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था प्रशासनाने करावी, या निमित्तानेच आम्ही आज हा मोर्चा काढलेला होता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. मराठा आरक्षण आंदोलनाचं नेतृत्व करणारे आक्रमक आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने dhule सकल मराठा समाजाच्या वतीनं कुलस्वामिनी आई एकविरा देवी मंदिरात महाआरती करण्यात आली. मराठा समाजाच्या न्याय्य हक्कांसाठी प्राणपणाने लढणारे मनोज जरांगे पाटील यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना लढण्यासाठी आणखी बळ मिळो अशी देवीला प्रार्थना करण्यात आली. याप्रसंगी विनोद जगताप, भानुदास बगदे, मनोज ढवळे, राजेंद्र काळे, निंबा मराठे, उल्हास यादव, वैभव पाटील, वसंत हरळ, भानुदास चौधरी, बाळासाहेब ठोंबरे, विक्रम काळे, नरेंद्र हेमाडे, सुरेश पवार, संतोष लकडे, प्रभाकर वाघ, वामन मोहिते, पप्पू माने, गोविंद वाघ, किशोर वाघ यांच्यासह मराठा समाजबांधव उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
जिल्हाधिकारी कार्यालय dhule येथे महसूल सप्ताहाचा शुभारंभ जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या हस्ते महसूल संवर्गातील कार्यरत उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी यांचा गौरव करून अत्यंत उत्साहात करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात संपन्न झालेल्या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश इंगळे, निवासी उपजिल्हाधिकारी गंगाराम तळपाडे, उपजिल्हाधिकारी संदीप पाटील, संजय बागडे, बालाजी क्षीरसागर, उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार पंकज पवार, महेंद्र माळी, प्रवीण चव्हाणके, साहेबराव सोनवणे, अनिल गवांदे यांच्यासह महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रारंभी जिल्हाधिकारी श्रीमती भाग्यश्री विस्पुते यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून महसूल सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना महसूल दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थितांना अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, निवासी उपजिल्हाधिकारी तळपाडे, उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, बालाजी क्षीरसागर, तहसीलदार साहेबराव सोनवणे आदींनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात तहसीलदार साक्री साहेबराव सोनवणे, तहसीलदार शिरपूर महेंद्र माळी, नायब तहसीलदार संजय पवार, महेश साळुंके, लघुलेखक संतोष जोशी, मंडळ अधिकारी अनिता भामरे, अनिल बाविस्कर, सदाशिव सूर्यवंशी, सहाय्यक महसूल अधिकारी विनोद चौधरी, मनसूर शेख, महसूल सहाय्यक ज्ञानेश येवला, श्रद्धा पाटील, विलास मोरे, ग्राम महसूल अधिकारी सुजित पाटील, छाया राऊत, वाहन चालक महादेव पवार, शिपाई राजेंद्र बोरसे, अजय पवार, कोतवाल नानाजी पवार, हर्षल माळी, police पाटील संजय पाटील, भीमराव मोहिते या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महसूल कर्मचारी सुरेश पाईकराव, मनसूर शेख यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे, मंडळ अधिकारी अर्चना पोळ यांनी तर उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक यांनी आभार मानले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.